प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मुक्ता स्वतःहून सागरला आता मात्र एकदम स्वतःहून पुढे येत सागरला स्वर्गसुखाचा अनुभव देणार आहे. इकडे आता मुक्ताला समजलेलं असतं की सागर आपल्यावरती या कारणासाठी रागवलेले आहेत. स्वातीने तिला सगळं एक्सप्लेन केल्यामुळे मग मात्र मुक्ता विचार करते, नाही नाही, जर का सागरने प्रेमात एक पाऊल पुढे टाकलंय तर मला सुद्धा प्रेमामध्ये दोन पावलं त्यांच्या जवळ जायलाच पाहिजे. म्हणून मुक्ता रूममध्ये येते. सागर म्हणतो, बघा हा, तुमचा हा सोफा आहे, तो सोफा दुरुस्त करायला मी बोलवलेला आहे. तो सोफा दुरुस्त होईपर्यंत तुम्हाला सईच्या खोलीत झोपायचं आहे, तुम्हाला हॉलमध्ये झोपायचं आहे, तुम्हाला जिथे कुठे झोपायचं आहे तिकडे झोपा. आता मुक्ता विचार करते, अरे देवा, मी तर विचार करून आले होते की यांनी मला आपल्या जवळ झोपायला बोलवावं, पण आज तर यांचा मूड काही वेगळाच दिसतोय, उगाचच मला चिडवण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे, हे आता मुक्ताला समजतं. मुक्ता म्हणते, नाही नाही, तसं काही नाहीये, मी इकडे सुद्धा झोपू शकते. सागर म्हणतो, सिरियसली? अहो झोपू शकता ना, कारण कसं आहे ना, रात्री मग तुम्हाला उगाच झोप वगैरे नाही आली तर जा जा तुम्ही सईच्या खोलीत. असं म्हणत सागर मुद्दाम तिला आता चिडवत असतो आणि मुक्ता मुद्दाम चिडत असते की कसं समजवू याला की मला आज इथेच झोपायचंय, पण ह्याला ऐकायचंच नाहीये. त्यावरती सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मग तुम्हाला झोपायचं आहे का इकडे बाजूला येऊन माझ्या, मग या. असं म्हटल्यावरती मुक्ता आता लाजते आणि ती म्हणते, मला का झोपायचं असेल? सागर म्हणतो, मग मी तुम्हाला म्हटलं होतं की सईच्या रूममध्ये जा किंवा सोफ्यावरती झोपा, तर तुम्हाला जर इकडे झोपायला यायचं आहे तर तुम्ही बिनधास्तपणे इकडे झोपायला येऊ शकता. आता मुक्ता म्हणते, नाही नाही, मी जाते सईच्या खोलीमध्ये. असं म्हणत मुक्ताच्या इगोवरती येतं. अशा प्रकारे दोघांच्या मध्ये मुक्ता जे ठरवून आलेले ते तर घडतच नाही, पण उगाचच दोघांच्या मध्ये वादविवाद मात्र नक्की घडतात. मग चिडून मुक्ता आता बाहेर येते आणि विचार करते, शी, काय करायला गेले होतीस मुक्ता आणि काय करून आलीस, का उगाच भांडणं करून आलीस, असं म्हणत मुक्ता आता स्वतःवरती चिडचिड करायला लागते. त्याच वेळेला आणि आता मुक्ताकडे पर्याय नसतो, दोघं जण उगाचच भांडून असल्यामुळे मुक्ता आता बाहेर येते. मग मात्र मुक्ता हॉलच्या सोफ्याच्या इकडे झोपते. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता उठून रूममध्ये येते आणि वॉश घ्यायला जाते. वॉशरूम मधून आल्यावरती मुक्ताला पाहता सागर तिच्या जवळ येतो, तिच्या केसाचा टॉवेल काढतो आणि काय मग हॉलमध्ये खूप छान झोप लागली ना तुम्हाला? मुक्ता म्हणते, हो हो, आणि आजपासून मी हॉलमध्येच झोपणार आहे, सोफा पण दुरुस्त करायची काही गरज नाहीये, तुम्ही सोफा सुद्धा दुरुस्त करू नका, कारण मी हॉलमध्येच झोपणार. असं म्हणत मुक्ता सागरवरती अजून चिडते आणि आता सागरला तिला चिडवायला मजा येते. सागर म्हणतो, ठीक आहे, मी सोफेवाल्याला आजच बोलवलंय, सोफा दुरुस्त झाला ना कारण तो तुटका सोफा इथे ठेवला तर बसायला उठायला सगळ्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो ना, आणि त्यामुळे उगाचच तुम्हाला त्रास होईल. असं म्हणता म्हणता सागर मुक्ताचे पुढे आलेले केस आता मागे करतो आणि मुक्ता पूर्णपणे आता सागरला मिठी मारण्यासाठी तयार असते. तितक्यातच सागर टिचकी वाजवतो आणि काय कुठे हरवलात म्हणजे बघा हा, तुमचा तुमच्यावरचा कंट्रोल सुटत चाललाय वाटते. असं म्हटल्यावरती मुक्ता एकदम अलर्ट होते आणि म्हणते काहीतरीच तुमचं आपलं. यावरती सागर म्हणतो मी सोफा तर दुरुस्त करणार आहे, तुमच्याकडे आज रात्री ऑप्शन आहे सईची खोली आता की हॉलमधला सोफा की इथला सोफा की माझं बेडरूम, निर्णय तुमचा असेल, मी तुमच्या निर्णयाची वाट पाहतोय. असं म्हणत फायनली सागर आता सगळा निर्णय मुक्तावरती सोडतो आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये तूच निर्णय घ्यायचा, म्हणजे आता जे काही पुढाकार घ्यायचा तो तू, तुझ्या हो म्हणण्याशिवाय मी पुढे जाणार नाही असं साधारण सुचवतो. आता मात्र या सगळ्यामध्ये मुक्ता थोडीशी गडबडते, काय करावं काय करू नये तिला काही कळत नसतं. मग अगदी लव गुरु एक्सपर्ट असल्यासारखी ती आता मिहिकाला कॉल करते, मिहू मला तुला काहीतरी विचारायचं आहे. मिहिका म्हणते बोल ग. यावरती मुक्ता म्हणते अगं काय करू मला काही कळतच नाहीये. आणि मुक्ता घडलेला सगळा प्रकार सांगते. मिहिका म्हणते अगं काय वेड्यासारखी करतेस तू, तू म्हणजे अगदी एकदम जुन्या काळातल्या असतात ना बायका तशी वागतेस ग. जिजू तुला स्वतःहून समोरून हिंट देत आहेत आणि तू मात्र दोन पाऊल मागेच घेते आहेस. म्हणजे मला माहिती आहे तुमचं लग्न कोणत्याही सिच्युएशनमध्ये झालं असलं तरी आत्ता तुमच्या दोघांच्या मध्ये खूप प्रेम मी पाहिलेलं आहे. त्यामुळे जर का जिजूंना प्रेमामध्ये एक पाऊल पुढे जायचं आहे तर तू दोन पावलं मागे घेऊ नकोस, तू सुद्धा दोन पावलं पुढे जा. यावरती मुक्ता म्हणते मला लाज वाटते. यावरती मिहिका म्हणते तुझं काहीतरीच लाज आणि बीज काय ते काही माहित नाहीये हा, जीजू बोलतायत ना तसं तुला करायला पाहिजे. मुक्ता म्हणते चल ग, असं कसं निर्लज्जपणे मी जाऊन त्यांच्या बेडच्या बाजूला झोपू आणि मी मला पुढाकार घेतल्यासारखं करू. मिहिका म्हणते मग राहा, मग तू अशीच राहशील ना, तुला तर काही प्रेम व्यक्त करता येत नाही पण जीजूंनी केलं त्याचा रिप्लाय पण देता येत नाही. मुक्ता म्हणते मिहिका तू तर सगळ्यातली एक्सपर्ट असल्यासारखीच वागतेस बरं का. यावरती मिहिका म्हणते मी एक्सपर्ट नसले ना तरी इतक्या गोष्टी मला बऱ्यापैकी कळतात की नवरा बायकोचं नातं हे पुढे जायला पाहिजे तरच त्यांच्या नात्यातला गोडवा वाढतो. मुक्ता लाजून लाजून अगदी हे होत असते. मिहिका म्हणते मी उद्या फोन करून तुला विचारेन की नक्की तुमच्या दोघांच्या मध्ये काय झालं ते. असं म्हणत मिहिका फोन ठेवते. मुक्ता विचार करते आता मिहू म्हणते ते पण बरोबर आहे पण मी कसं जाऊ मी कसं जाऊ. या ह्याच्यामध्ये मुक्ता फायनली रूममध्ये एंटर करते. मुक्ता रूममध्ये येते आणि ती विचार करत असते काय करू, सागर यायच्या आधीच बेडवरती झोपून घेऊ की सागर आल्यावरती सांगून झोपू की काय करू, असं म्हणत ती आता बेडच्या इथे उभी असते. सागर लपून छपून आता नक्की ह्या काय करणार, या कसं करणार किंवा ह्या लाजाळूचं झाड आता कधी खुलणार या सगळ्याचा विचार करत असतो आणि सागर एकटक मुक्ताच्या हालचाली लपून छपून पाहत असतो. आता मात्र मुक्ता उभी राहते. काय करू काय नको असा विचार करत तिथेच उभी असलेल्या मुक्ताला समोर सागर आपल्याला लपून छपून पाहतोय हे दिसतं आणि ती अधिकच ऑकवर्ड होते. त्यावरती मग मात्र मुक्ताच्या हातामध्ये एक चिठ्ठी असते. हातामध्ये असलेली चिठ्ठी घेऊन मुक्ता इकडे येते. सागर म्हणतो, काय काय तुम्ही काय ह्याच्यात लिहिलेलं आहेत, मला सुद्धा बघायला खूप आवडेल बरं का, असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता सांगते की त्या दिवशी तुम्ही मला जे सरप्राईज दिलं होतं ना ते सरप्राईजची मला आठवण आली. हे बघा, मी तो फ्रॉक सुद्धा आत्ता इकडे काढून ठेवलेला आहे, त्याचप्रमाणे मी सुद्धा तुम्हाला सरप्राईज देणार आहे. सागर म्हणतो सरप्राईज? आता सागरचं थोडंसं डोकंच फिरतं, मी ह्यांना काय विचारतोय, मी ह्यांना काय बोलतोय आणि ह्या सरप्राईज काय ऑल देत आहेत. त्यावरती सागर म्हणतो, हे तेच सरप्राईज आहे का ज्याच्याबद्दल आपण काल बोललो होतो? मुक्ता म्हणते ते हे की ते सरप्राईज सरप्राईज असतं ना, तुम्हाला मी सरप्राईज देणार आहे इतकं मात्र नक्की. यावरती सागर म्हणतो, मी तुमचं सरप्राईज घ्यायला खूप आतुर आहे. मुक्ता म्हणते, तुम्ही इतकं काही असं बोललात ना तर मला खूप ऑकवर्डल्यासारखं होईल. सागर म्हणतो, नाही नाही, तुम्ही काही ऑकवर्डल्यासारखं करू नका, मला तुमचं सरप्राईज पाहायचं आहे. तुम्ही हा म्हटलात ना तर मी डोळे पण बंद करायला तयार आहे. मुक्ता म्हणते, सिरियसली ना, मग तुम्ही डोळे बंदच करा. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तुमच्या हातात जे आहे ती गोष्ट तर मला द्याल की नाही? यावरती मुक्ताच्या हातामध्ये असलेली चिठ्ठी मुक्ता सागरला देते आणि ही चिठ्ठी मी तिकडून गेल्यावरती वाचा असं सांगते. सागर म्हणतो, काय असं काय लिहिलं तुम्ही या चिठ्ठीमध्ये? याच्यावरती आता मात्र मुक्ता ती चिठ्ठी देते आणि आता थोडीशी ऑकवर्ड होत तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती सागर ती चिठ्ठी वाचतो आणि त्याच्यामध्ये मुक्ताने लिहिलं असतं, प्रेमामध्ये तुम्ही एक पाऊल पुढे आलात तर दोन पाऊल पुढे यायला माझा नक्कीच होकार आहे. तुमच्या प्रेमाला माझा होकार आहे, नातं पुढे नेण्याला माझा होकार आहे. असं म्हटल्यावरती सागर मुक्ताचा हात धरतो. मुक्ताचा हात धरून तिला आपल्या जवळ खेचतो. मुक्ता आता खूप ऑकवर्ड होते आणि मान खाली घालते. सागर तिला मिठीत घेतो आणि तिच्या हाताला एक किस करतो आणि म्हणतो, तुम्ही अजूनही जर का या रिलेशनशिपला पुढे नेण्यासाठी कम्फर्टेबल नसाल तर मात्र मी थांबायला तयार आहे. मला कोणताही नवरा म्हणून तुमच्यावरती फोर्स करायचा नाही. असं म्हणत सागर आता मुक्ताला तिचा तिचा वेळ देतो आणि मुक्ताच ऑकवर्ड होते. म्हणजे मी तर यांना रिलेशनशिप पुढे न्यायला सांगते आणि हे मला वेळ कसला देत आहेत. सागर म्हणतो, तुम्ही कम्फर्टेबल जिथे आहात तिथे झोपा. आता मुक्ता अजूनच चिडते, काय मूर्ख माणूस आहे, ह्याला मी सांगते की मला पुढे न्यायचं रिलेशनशिप, तरी सुद्धा या माणसाचं काय चाललंय. आता मुक्ताला काय करावं कळत नसतं आणि चिडलेली मुक्ता अचानकपणे सागरच्या जवळ येते. नुसतीच जवळ नाही तर सागरच्या मस्तपैकी त्याने घातलेल्या शर्टची बटणच काढायला लागते आणि खूप मोठा चमत्कारच घडतो. जे सागरला हवं असतं, ज्या क्षणाची सागर वाट पाहत असतो, ते स्वतः मुक्ताने पुढाकार घेतलेला असतो आणि त्या रात्री चमत्कार घडावा तशी मुक्ता सागरच्या जवळ आलेली असते. स्वतःहून पुढाकार घेतलेला असतो आणि आता मुक्ता आणि सागर यांचं नातं आता मात्र नवरा बायकोचं नातं हे प्रेमाच्या पलीकडे गेलेलं असतं. इथूनच दोघांच्या रोमॅन्टिक जर्नीची सुरुवात होणार असते आणि ह्या ट्विस्ट मालिकेतला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.